माझ्या प्रिय लेकरांनो, मी तुमची मराठीशाळा. या माझ्या लेकरांनो या. मी तुमचीच वाट पाहत होते. किती मोठे झालात ना? कसे आहात? बरे आहात ना? किती वर्षापूर्वी सुरुवात झाली आणि आज बघता बघता तुमची ही ज्ञानाई शंभर वर्षांची झाली. अरे, माझ्या सहवासात तुम्ही वावरताना मला भानच उरलं नाही. तुमचं निखळ बालपण, आनंदी जीवन पाहून मी रोज पुन्हा नव्याने जगत होते. मला रोज एक नवी ऊर्जा मिळत होती. माझ्या या सावलीखाली, छायेखाली शिकलेल्या माझ्या लेकरांनो, शिकून मोठे झालात आणि एक दिवस मला सोडून तुम्ही पुढे निघून गेलात. तुम्ही जरूर गेलात जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये, पण आज तुमची ही ज्ञानाई आहे त्याच ठिकाणी उभी आहे, तुमच्या प्रत्येक आठवणींची साठवण घेऊन. लेकरांनो, तुम्ही शिकलात, खूप मोठे झालात, आपापल्या क्षेत्रात स्थिरस्थावर झालात. माझा आशीर्वाद तर सदैव तुमच्या पाठीशी आहेच. तुम्ही कुठेही गेलात तरी एक दिवस याल मला भेटायला, ही खात्री होती. आणि आज या शताब्दी वर्ष सोहळ्यानिमित्त माझ्या लेकरांचा गोतावळा माझ्या अंगणात गोळा होतोय. माझं मन अगदी मोहरून गेलंय. तुम्हा सर्वांना बघून माझं मन भरून आलंय. या दिवाळी सणाच्या दिवसातच खऱ्या अर्थाने आज माझ्या या अंगणात तुमच्यामुळे दिवाळी दसरा सण साजरा होतोय. एखाद्या सणाला सासरी गेलेली लेक विसाव्यासाठी माहेरी परतावी तशी आपल्या आगमनाने या माहेरातल्या आपल्या आईकडे आज तुम्ही आलात. कोणत्या शब्दाने मी तुमचं लिंबलोण करू सांगा माझ्या लेकरांनो. आज माझ्याकडे तुमच्यासाठी शब्द नाहीत रे, पण माझ्या भिंतींना विचारा की मी आतून किती आनंदून गेले. तुम्ही आलात, खूप बरं वाटलं बाळांनो. तुम्हाला देण्यासाठी त्या जुन्या आठवणींची शिदोरी आहे बरं माझ्याकडे. या माझ्या लेकरांनो, या माझ्या सावलीत पुन्हा या. क्षणभर बसा, विसावा घ्या आणि पुन्हा नव्या ऊर्जेने आपल्या पुढील वाटचालीसाठी जा. पुढे जाताना मागे वळून पाहायला विसरू नका. तुमची ही ज्ञानाई अखंडपणे याच ठिकाणी उभी आहे, तुमची वाट पाहत. तुम्हा सर्वांना माझा अनेक आशीर्वाद. तुमचीच मराठीशाळा, विद्यामंदिर, पांगिरे.
मराठी शाळा शताब्दी वर्ष सोहळ्यानिमित्त ज्ञानाचं बाळकडू पाजणारी ज्ञानाई म्हणजे आमची मराठी शाळा. इवलेसे रोप लावियले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. एकोणीसशे पंचवीस साली लावलेल्या इवल्याशा रोपट्याचा आज शंभर वर्षानंतर ज्ञानाचा वटवृक्ष झालाय. गेली शंभर वर्षे अखंडितपणे मराठी भाषेची ज्ञानदानाची सेवा करत जिने ज्ञानाचा नंदादीप घरोघरी लावून असंख्य घरं ज्ञानाने उजळून टाकली, जिच्या सावलीत शिकलेली लेकरं साता समुद्रापार पोहोचली, जुन्या पिढीपासून नव्या पिढीपर्यंत बदलत जाणाऱ्या काळाच्या पाऊलखुणा जिने टिपल्या आणि आमच्या बालपणीच्या आठवणी जिने जपल्या, ती म्हणजे आमची ही मराठी शाळा. ती फक्त एक शाळा नाही, तर स्वातंत्र्यपूर्व काळापासून आजपर्यंतच्या आमच्या वाटचालीच्या इतिहासाची ती जिवंत साक्षीदार आहे. तिने नुसतं शिकवलं नाही, तर ताट मानेने कसं जगायचं हे आम्हाला शिकवलं. वाघिणीचं दूध पाजणारी ती आमची माता आहे. निरागस बालकांना ज्ञानाचं अमृतपान करणारी ती ज्ञानाई म्हणजे आमच्या संस्कारांचं विद्यापीठच होय. आज आमच्या या विद्यामंदिर पांगिरे मराठी शाळेला शंभर वर्षे पूर्ण होत आहेत त्या शताब्दी वर्ष सोहळ्यानिमित्ताने. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक भुदरगड किल्ल्याच्या पूर्व पायथ्याशी आणि इथूनच उगम पावलेल्या चिकोत्रामाईच्या काठी वसलेलं छोटेखानी गाव म्हणजे आमचं पांगिरे गाव. गाव तसं पूर्वीपासूनच छोटं, पण मनानं आणि मानानं मिरवावं असं मोठं. कारण या गावाला ज्ञानाचा वसा आणि वारसा लाभला त्या आमच्या पांगिरे गावची साक्षात ज्ञानाची सरस्वती म्हणजे आमची विद्यामंदिर पांगिरे शाळा. आज गावामध्ये जी काही शिक्षणाची समृद्धता आणि संपन्नता नांदत आहे, याच्या मुळाशी माझी माय मराठी शाळा आहे. हिरव्यागार डोंगराच्या पायथ्याशी गावच्या कोंदणात ही लेकूरवाळी शाळा आनंदाने नांदत आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांची सत्ता आपल्या देशावर असताना आपल्या समाजातील थोर समाजसुधारक महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महर्षी कर्वे, महात्मा गांधी, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वैचारिक प्रबोधनातून आणि त्यांच्या कार्यातून शिक्षणाचा पाया गावोगावी घातला गेला आणि प्राथमिक शिक्षण देणाऱ्या या शाळा उभा राहिल्या. आजपर्यंत असंख्य लेकरं घडवणाऱ्या या ज्ञानमाऊलींचे जन्मस्थान हे अशा थोर समाजसुधारकांच्या विचारात आहे.
ही शाळा म्हणजे जणू त्या सावित्रीची लेकच, जी आजपर्यंत समाजातील लेकरांना घडवत आहे. विचार करा, शंभर वर्षापूर्वीची आपली ही मराठी शाळा कशी असेल? त्यावेळचे विद्यार्थी कसे असतील? गुरुजी कसे असतील? कुठे भरत होती ही शाळा? मनात आपसुकच प्रश्न उभे राहतात ना? त्या काळी आजच्यासारख्या सोयीसुविधा नव्हत्या. शिक्षणाविषयी समाजामध्ये तेवढी जागरूकता नव्हती. त्या काळची गरिबी इतकी की शाळेपेक्षा पोरं गुराढोरांच्या मागणं किंवा शेताकडं आईबाच्या मागणंच असायची. शाळेचं महत्त्व एवढं वाटत नव्हतं. अहो, जिथं हातातोंडाची गाठ पडायची मुश्किल, तिथं शाळा कधी शिकायची? पण आपल्याला माहीत असेल आपल्या थोर लोकराजाची किती दूरदृष्टी होती. छत्रपती शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचं केलं. जे आईवडील आपल्या पोरांना शाळेत पाठवणार नाहीत त्यांनी एक रुपया दंड पंचायतीत भरायचा असा नियमच केला होता. आणि मग एक रुपया दंड भरावा लागतोय म्हणून काही लोकांनी आपल्या पोरांना शाळेत धाडलं. राजांनी हा नियम केला म्हणून तर पोरं शाळेत जाऊ लागली. त्यावेळची शाळा म्हणजे साधी कौलारू छप्पर, कुडामातीच्या भिंती अशा एखाद्या साध्या घरात भरायची. नाहीतर मग गावच्या देवळात शाळा भरत असे. आमच्या पांगिरे गावची ही मराठी शाळा सुरुवातीला नागोबाच्या देवळात भरत असायची. गावच्या मध्यावर असणाऱ्या ग्रामदैवत नागोबाच्या जुन्या मंदिराच्या दोन्ही बाजूला दोन खोल्या होत्या. त्यातल्या उजव्या बाजूच्या खोलीत शाळा भरत असायची. या खोलीला एका ओळीत लोखंडी गजाच्या खिडक्या होत्या. सुरुवातीला या खोल्यांच्या मध्ये ही मराठी शाळा भरत असे. नंतर ही शाळा अलीकडच्या काळात पाटलांच्या खोलीत किंवा खाली इंगळे यांच्या घरात भरू लागली. आत्ताच्यासारखे तेव्हा बसायला बेंच कुठले? पहिली शाळा दगडामातीची आणि खाली बसायला सारवलेली भुई असायची. पोरांनी शेण गोळा करून आणायचं आणि पोरींनी ती भुई सारवून घ्यायची आणि मग त्या सारवलेल्या भुईवर पोतं हातरून बसायचं. डोक्यावर काळी टोपी, अंगात पांढरा सदरा, खाली नेसलेलं धोतर असा त्यावेळच्या गुरुजींचा पेहराव असायचा. ओठावर दोन्ही बाजूला टोकदार मिशा असणारे गुरुजी हातात छडी घेऊन वर्गात यायचे. चालण्यात रुबाबदारपणा आणि नजरेत धाक. पोरांच्यावर गुरुजींचा दरारा असायचा.
छडी लागे छमछम, विद्या येई घम घम असे त्यावेळचे शिक्षण होते. समोर लाकडी फळा, एखादा जुना टेबल आणि खडू एवढाच काय तो गुरुजींचा प्रपंच. पोरांच्या हातात दगडी पाटी आणि पेन्सिल असायची. पाटीवरती पोरं एक एक अक्षर गिरवायची. चुकलं की हातावर गुरुजींची छडी ठरलेलीच. त्यावेळच्या शिक्षकांचा मार वेगळा होता. गुरुजींचा मार होता तेवढीच त्यांची माया पण असायची. असा हा शाळेचा तो जुना काळ होता. जुन्याची नवेपणाशी सांगड घालत आज या शाळेला शंभर वर्षे होत आली. आजपर्यंत गावातील आणि परिसरातील असंख्य विद्यार्थ्यांना शिकण्याची संधी तिच्यामुळे उपलब्ध झाली. आज या मराठी शाळेचा शताब्दी वर्ष सोहळा आम्ही साजरा करत आहोत आणि आमच्यासाठी हीच खरी आनंदाची दिवाळी आहे. या वर्षाची ही दिवाळी आम्ही तिच्या ओट्यावर साजरी करणार आहोत. या निमित्ताने तिच्या अंगणदारी तिच्या जुन्या नव्या विद्यार्थ्यांची मांदियाळी गोळा होत आहे. तिचा सगळा गोतावळा जमत आहे. आता आपले जुने सवंगडी सोबती आम्हाला भेटतील आणि जुनेपणाला नवीन उजाळा मिळेल. घरात जन्म देणारी जशी आमची दूध आई असते ना, तशीच ज्ञानाचं अमृत पाजणारी आमची ही ज्ञानाई. चिमुकल्या सोनपावलांनी आम्ही तिच्या दारी आलो. तिच्या सावलीत बसून कोऱ्या पाटीवर एक एक अक्षर गिरवू लागलो. तिच्या अंगणात खेळू बागडू लागलो आणि हळूहळू तिच्या छायेखाली लहानाचे मोठे कधी झालो कळलंच नाही. आज दुनियेच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात आम्ही असलो तरी माझी मराठी शाळा नेहमी नजरेसमोर येत राहते. आपसुकच ते जुने क्षण नजरेसमोर उभे राहतात. पाठीला दप्तर अडकून शाळेला जायचं, प्रार्थनेच्या अगोदर अंगणातली स्वच्छता करायची, प्रार्थनेची घंटा वाजली की रांगेत उभं राहून मोठ्या सुरात प्रार्थना म्हणायची आणि मग आपापल्या वर्गात जाऊन बसायचं. आता अलीकडे गुरुजी हा शब्द मागे पडलाय. गुरुजींचे सर झाले. सर जे शिकवतील ते मनापासून शिकायचं. मराठीच्या तासाला तालासुरात कविता म्हणायची, कवितेच्या तालावर नाचायचं. आयुष्यात प्रत्येकाने नाचण्याचा आनंद घेतला असेल तो या मराठी शाळेतच. गणिताच्या तासाला पाटीवर एक एक गणित सोडून हौसेनं सरांना दाखवायला जायचं.
इतिहासाच्या तासाला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सर शिकवताना त्या काळात मन रमून जायचं, सगळा वर्ग मंत्रमुग्ध व्हायचा. पहिल्या काळी सर आपल्या भोवतीनं मुलं बसून असा काही इतिहास सांगायचे की ऐकतच राहावंसं वाटायचं. दुपारच्या सुट्टीत शाळेच्या अंगणात पाठशिवणीचा खेळ खेळायचा. मुलं मुली आपापल्या खेळात किती दंगून जायची. मुलांचं अगदी भरलं गोकुळ अंगणात घेऊन ही मराठी शाळा नांदत असायची. आयुष्यात पहिल्यांदाच ज्ञानोबा, तुकोबा, मुक्ताई, छत्रपती शिवाजी महाराज, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आमच्या बालमनावर कोरले असतील तर या माझ्या मराठी शाळेने. निधड्या छातीवर गोळ्या झेलून आपल्या देशासाठी बलिदान दिलेला शिरीष मेहताही याच शाळेने शिकवला. देशासाठी कसं जगावं आणि प्रसंगी देशासाठी कसं मरावं याचं बाळकडू माझ्या मराठी शाळेने आम्हाला पाजलं आहे. खळखळून हसायला, नाचायला, खेळायला आणि मनमुराद जगायला शिकलो ते याच मराठी शाळेच्या अंगणात. सर तर आम्हाला शिकवायचेच, पण मराठी शाळेच्या त्या बोलक्या भिंतीसुद्धा आम्हाला शिकवायच्या. थोर नेत्यांचे आदर्श आमच्यासमोर उभे करायच्या. लाकडी खांबावर लिहिलेले सुविचार आमच्या मनावर संस्कार करायचे. वर्गात ओळीने टांगलेले तक्ते, सजवलेल्या पताकासुद्धा आमच्या ज्ञानामध्ये एक एक शब्दांची भर घालायच्या. घरात जसा दिवाळी दसरा सण साजरा व्हायचा तसा आमच्या या मराठी शाळेत स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन साजरा व्हायचा. किती नटून थटून शाळेत आम्ही जायचो. गावातून प्रभात फेरी काढायची. गुढीपाडवा, नागपंचमीला तर पाटीवरती सरस्वती काढून गूळ आणि हरभऱ्याची डाळ घेऊन आम्ही शाळेकडे जायचो. कुणाच्या बालपणातला असा एकही दिवस नसेल जो माझ्या मराठी शाळेविना आहे. आमचं लहानपण ज्ञानानं आणि आठवणीनं समृद्ध केलं ते या मराठी शाळेने. आमच्या आठवणींचं माहेरघर म्हणजे आमची ही मराठी शाळा. आज कित्येक लेकरं तिच्या छायेत शिकलीत, लहानाची मोठी झालीत. कोण शिक्षक, वकील, डॉक्टर, उच्चपदस्थ अधिकारी झाले. शिक्षणातली पी एच डीपर्यंतची पदवी संपादन केली. शाळेचे काही विद्यार्थी देशात परदेशात आहेत. पण या सर्वांच्या मुळाशी आहे ती म्हणजे ही माझी मराठी शाळा. भलेही ते आज थोर झाले असतील, पण त्यांच्या शिक्षणाचा श्रीगणेशा झाला तो या मराठी शाळेपासून. म्हणतात ना, या घरट्यातून पक्षी उडाले दिव्य घेऊन शक्ती, नजर असावी ध्येयावर पण उंबरठ्यावर भक्ती.
जरी ते आज आपापल्या क्षेत्रात स्थिरस्थावर झाले असतील तरी त्यांची भक्ती या मराठी शाळेच्या उंबरठ्यावर कायम आहे. कारण ज्ञानासाठी चिमुकल्या पावलाने आत ओलांडून आलेला तो उंबरठा ते विद्यार्थी कधीही विसरणार नाहीत. आमच्या पांगिरे गावच्या मराठी शाळेचा स्कॉलरशिपमध्ये पहिल्यापासूनच डंका आहे. चौथी व सातवी स्कॉलरशिपमध्ये राज्यात आमच्या शाळेचे विद्यार्थी झळकायचे. त्यामुळे अगदी बाहेरगावचे विद्यार्थीसुद्धा शिकण्यासाठी या शाळेमध्ये पूर्वी यायचे. सांगायला अभिमान वाटतो की दोन हजार तीन साली अमृत अशोक पाटील हा विद्यार्थी सातवी स्कॉलरशिपमध्ये राज्यात प्रथम आलेला होता. म्हणजे या मराठी शाळेने आमच्या गावचे नाव महाराष्ट्राच्या नकाशावर ठळक अक्षरात नोंदवले होते. कापशी खोऱ्याच्या पंचक्रोशीचा तसा विचार करायला गेला तर आमच्या पांगिरे गावचा बुद्ध्यांक हा अतिउच्च आहे. म्हणून तर गावातील मुलं ही प्रत्येक क्षेत्रात चमकत असतात आणि शाळेला आतापर्यंत लाभलेला शिक्षकवृंदही तितकाच कसदार, राबणारा, प्रामाणिक आणि विद्यार्थ्यांना समर्पित भावनेने घडवणारा. म्हणून तर गुणवत्तेचा एक इतिहास शाळेने आजपर्यंत निर्माण केलेला आहे. एखादी सासरूवाशीण आपलं माहेर सोडून सासरी नांदायला जाते, पण तिचं चित्त माहेरातच असतं. तसंच शरीराने जो तो जिकडे तिकडे आपल्या कामात व्यस्त आहे, पण मन कधीतरी विसाव्याला पुन्हा पुन्हा मराठी शाळेतच येतं. जितक्या मायेनं लढीवाळपणानं मराठी शाळा आम्हाला जवळ घेते ना, तितक्या मायेनं कोण आम्हाला जवळ घेईल? जशी लेक आपल्या आईवडिलांच्या छत्राखाली सुखात आनंदात असते, तसंच तिच्या सावलीखाली असणारं प्रत्येक लेकरू हे सुखात आणि आनंदात असणारच. म्हणून तर तिला आम्ही प्रतिरूप आई म्हणतो. आज तिच्या जुन्या पिढीतील लेकरांची कुणाची तरी दूध आई या जगात नसेल, परंतु त्याला ज्ञानाचा अमृत पाजणारी ज्ञानाई मात्र सदैव आहे त्याच ठिकाणी उभी आहे, बालपणीच्या आठवणींची साक्षीदार बनून. म्हणून कधी कधी खरंच वाटतं, हा व्याप ताप सोडून पुन्हा लहान व्हावं आणि पुन्हा या मराठी शाळेच्या कुशीत बसावं, तिच्या अंगाखांद्यावर खेळावं, बागडावं, पुन्हा आमचं ते बालपण परत यावं.
पण ज्ञानाई तुला सांगतो, जरी ते दिवस प्रत्यक्षात येणार नाहीत तरीसुद्धा तुझ्या सानिध्यात आल्यावर आम्हाला लहान झाल्यासारखं वाटतं. आम्ही कितीही जरी मोठे झालो तरी तुझ्यापुढे आम्ही आजही लहानच आहोत. पुन्हा ते दिवस आठवतात, वर्गात बाजूला बसणारे आणि सोबत खेळणारे आणि आता दूर गेलेले ते सवंगडी मनाच्या कोपऱ्यात कुठंतरी जमा होतात आणि मनातल्या अंगणात पुन्हा शाळा भरू लागते. ज्ञानाई, आज तू शंभर वर्षांची झालीस. या निमित्ताने किती बोलावं आणि काय बोलावं असं झालंय बघ. खरंच ग, ही आमच्यासाठी खूपच अभिमानाची गोष्ट आहे. तू आज या गावातल्या प्रत्येक घरामध्ये ज्ञानाचा नंदादीप लावलास. गेली अखंड शंभर वर्षे ज्ञानदानाची सेवा तू करत आलीस. आज प्रत्येक घरातलं लेकरू शिकून मोठं झालं, ज्यानं त्यानं आपलं घर उभा केलं. आज त्या घरात आनंदाची दिवाळी साजरी होते आहे, कारण त्याच्या पाठीमागं तू दिलेलं शिक्षण आणि तुझा आशीर्वाद आहे. जसा शंभर वर्षापूर्वींचा काळ तुझ्यासाठी कठीण होता, आज शंभर वर्षानंतर देखील तुझा काळ कठीण आहे याची आम्हाला जाणीव आहे. आजच्या व्यवस्थेत तुझी झालेली ही अवस्था आम्ही समजू शकतो. इंग्रजी भाषेचं निर्माण झालेलं आव्हान आणि पावलोपावली सुरू झालेल्या इंग्रजी माध्यमांच्या शाळा अशा कारणांच्यामुळे आज आपल्यातल्या कित्येक मराठी शाळा बंद पडण्याच्या मार्गावरती आहेत. आजपर्यंत इतिहासाची साक्ष जी देत आली तीच आज इतिहास जमा होती की काय अशी बिकट अवस्था तुझ्या वाट्याला येत आहे. पूर्वी लेकरांचं भरलं गोकुळ तुझ्या ठाई नांदायचं, पण आज बघायला गेलं तर तुझ्या ओसरीवर हाताच्या बोटावर मोजण्या इतपत सुद्धा मुलांची संख्या राहिली नाही. एकेकाळी सुख संपन्न समृद्ध असणारी माझी मराठी शाळा आज तुझी ही दयनीय अवस्था पाहवत नाही. जे आई वडील आपल्या लेकरांना मराठी शाळा सोडून इतर शाळांच्या मध्ये पाठवतात त्यांना या निमित्ताने मी सांगू इच्छितो की माझ्या मराठी शाळेशिवाय माझा ज्ञानोबा, तुकोबा, शिवरायांचे संस्कार तुमच्या लेकरांच्या मनावर इतर कोणतीही शाळा करू शकत नाही. तुमचं लेकरू पैसे कमवण्याचं मशीन बनवण्यापेक्षा तुम्हाला संस्कारशील माणूस म्हणून घडवायचं असेल तर ते आमच्या मराठी शाळेतच शिकलं पाहिजे. लक्षात घ्या, वरवरच्या दुधापेक्षा बाळाला खऱ्या आईचंच दूध लागतं आणि जशी घरामध्ये दूध आई असते ना, तशी प्रत्येक लेकरावर ज्ञानाचा संस्कार करणारी ज्ञानाई म्हणजे आमची ही मराठी शाळा आहे आणि ती प्रत्येक गावात असलीच पाहिजे.
आपण म्हणत असतो, प्रत्येक घरात जर शिवबा जन्माला यायचं असेल तर प्रत्येक घरात जिजामाता असली पाहिजे आणि म्हणून प्रत्येक लेकरावर जर छत्रपती शिवाजी महाराजांचा संस्कार करायचा असेल तर प्रत्येक गावात मराठी शाळा ही असलीच पाहिजे. ज्ञानाई, तुला आज शंभर वर्षे पूर्ण झाले. या शतक महोत्सवी वर्षानिमित्त मी एवढंच तुला सांगतो की तुझं अस्तित्व टिकवणं ही आमची जबाबदारी आहे. ज्ञानाई, तुझे असंख्य उपकार आमच्यावरती आहेत आणि म्हणून त्या प्रत्येक लेकराचं हे कर्तव्य आहे की आमची मराठी शाळा टिकली पाहिजे आणि आमचं लेकरू हे तुझ्याच सावलीखाली शिकलं पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. या निमित्ताने मी सदिच्छा व्यक्त करतो की तुला पहिल्यासारखी समृद्धता, संपन्नता लाभो, तुझं अंगण लेकरांनी गजबजून जावो, तुझ्या ठाई गोकुळ नांदो, तुझ्या सावलीत असंख्य लेकरांना शिक्षण मिळून त्यांचं आयुष्य घडो आणि शतकानुशतके शताब्दी महोत्सवी वर्ष साजरी करण्याची संधी पुढील पिढ्यांना मिळो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. जय हो, मंगल हो. तुझ्याच सावलीखाली शिकलेलं तुझं एक लेकरू. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जुन्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. आणि हो, मराठी शाळेमध्ये शिक्षण घेतलेल्या माझ्या प्रत्येक लहान थोर बंधू भगिनींना, ज्येष्ठ व्यक्तींना विनंती आहे की आपणही आपल्या मराठी शाळेतील जुन्या आठवणींना शब्दरूपाने उजाळा द्या. आपल्या मनातील भावना, आठवणी खालील कमेंट बॉक्समध्ये आवर्जून व्यक्त करा आणि अर्थातच माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.